श्री स्वामी समर्थ. हिंदू पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला तुळशी विवाह केला जातो. यंदा दोन नोव्हेंबरला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी ही तिथी सुरू होईल आणि तीन नोव्हेंबरला सकाळी पाच वाजून सात मिनिटांनी ही तिथी संपेल. त्यामुळे दोन नोव्हेंबरला तुळशी विवाह साजरा करण्यात येईल. ज्यांना या दिवशी तुळशी विवाह करणे शक्य नाही तर ते पौर्णिमेपर्यंत कधीही तुळशी विवाह करू शकतात. म्हणजे यंदा दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला तुळशी विवाहाला सुरुवात होईल आणि पाच नोव्हेंबरपर्यंत तुळशी विवाह केला जाईल. देवशयनी एकादशीला सुरू झालेला चातुर्मास हा देवउठणी एकादशीला संपतो आणि जेव्हा विष्णू उठतात त्यावेळेला सर्वप्रथम ते तुळशीची हाक ऐकतात अशी सुद्धा मान्यता आहे. हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे तुळशी विवाहाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या दिवशी जो कोणी शुभमुहूर्तावरती तुळशी विवाह करतो त्याचे वैवाहिक जीवन सुखी राहते, त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि संततीचे वरदान सुद्धा मिळत असते. तुळशी विवाहानंतरच विवाहाचे मुहूर्त सुरू होत असतात. ज्यांना या दिवशी विवाह करणे शक्य होत नाही तर ते कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेपर्यंत कधीही तुळशी विवाह करू शकतात. काही ठिकाणी तुळशी विवाह हा सकाळी केला जातो तर काही भागांमध्ये संध्याकाळी तुळशी विवाह करतात, तर अगदी काही भागांमध्ये रात्रीसुद्धा तुळशीचे लग्न लावले जाते. काही भागांमध्ये तुळशीचे बाळकृष्णासोबत तर काही भागामध्ये शालिग्रामसोबत लग्न लावले जाते. तुळशी आणि शालिग्राम यांचा विवाह केल्याने माणसाची प्रगती होते आणि त्या माणसाला भाग्याची साथ मिळते. जीवनामध्ये सकारात्मकता येण्यासाठी, त्याचप्रमाणे वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होण्यासाठी प्रत्येक व्यक्तीने एकदा का होईना परंतु तुळशी विवाह हा जरूर करावा. तुळशी विवाह केल्यामुळे त्या व्यक्तीला कन्यादानाचे पुण्य प्राप्त होत असते. तुळशी विवाह कसा करावा, संपूर्ण पूजा कशी करायची आहे, तर यासाठी कोणकोणतं साहित्य लागणार आहे? हळदी कुंकू, पाट किंवा चौरंग, लाल किंवा पिवळे कापड, त्यानंतर अष्टगंध, गहू, तांदूळ, नैवेद्य, दिवा, ऊस, श्रीकृष्णाची मूर्ती किंवा शालिग्राम, त्याचप्रमाणे अगरबत्ती, श्रीफळ, विड्याची पाने, ओटीचे साहित्य, सौभाग्यवान, लाल चुनरी, फळे, घंटी, रांगोळी, त्याचप्रमाणे आवळा, चिंचा, बोरे आणि तुळशीचे जे दागिने आहेत, नथ, मंगळसूत्र, बांगड्या, तर असे दागिने हे साहित्य आपल्याला तुळशी विवाह करण्यासाठी घ्यायचे आहे. तुळशीजवळील जागा आपल्याला स्वच्छ करायची आहे. तुळशी मातेला छान आपल्याला सजवायचं आहे, साडी नेसवायची आहे किंवा आपण ब्लाऊज पिसाने सुद्धा तुळशीला सजवू शकतो. आणि यापैकी जरी आपल्याला काहीच जमले नाही तरीसुद्धा तुळशीवरती आपल्याला लाल रंगाची चुनरी जी आहे तर ती घालायची आहे. त्याचप्रमाणे तुळशीला हिरव्या बांगड्या घालायच्या आहेत. जर आपल्याकडे मुकुट असेल तर तो सुद्धा घालायचा आहे. तुळशीजवळ छान अशी रांगोळी काढायची आहे. बाजूला ऊस उभे करायचे आहेत. तुळशीच्या मुळाजवळ चिंचा, बोरे, आवळे या वस्तू ठेवायच्या आहेत.
काही भागांमध्ये तुळशीजवळ मांडवसुद्धा घातला जातो. ज्याप्रमाणे आपण गौराईंना सजवतो त्याचप्रमाणे तुळशीला सुद्धा सजवले जाते. ऊस जे आहेत तर ते तुळशीचे मामा असतात, त्यामुळे ऊसांना सुद्धा या दिवशी विशेष महत्त्व आहे. त्यानंतर एक चौरंग किंवा पाट मांडायचा आहे, त्यावरती लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे आणि त्यावरती सर्वप्रथम तुपाचा दिवा लावायचा आहे. त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून दिव्याची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला कलशाची सुद्धा स्थापना करायची आहे. एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला त्या पाण्यामध्ये हळदी कुंकू अक्षता, एक रुपयाचं नाणं, एक सुपारी, एक फूल टाकायचं आहे. त्यावरती पाच विड्याची पाने आणि त्यावरती एक नारळ ठेवायचा आहे. तर असा कलश आपल्याला तयार करून या कलशाची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. पाटावरती किंवा चौरंगावरती एका बाजूला हा कलश ठेवायचा आहे. एका बाजूला आपल्याला गणपती बाप्पांची सुद्धा स्थापना करायची आहे आणि गणपती बाप्पांची सुद्धा पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षता दुर्वा जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर आपल्याला बाळकृष्णांची पूजा करायची आहे. बाळकृष्णांच्या मूर्तीला अभिषेक करून घ्यायचा आहे. त्या मूर्तीला आपल्याला स्वच्छ करून वस्त्र घालायचे आहेत, गंध लावायचा आहे आणि सर्व देवांची अशी एक सुपारी सुद्धा आपल्याला या पूजेमध्ये ठेवायची आहे. आपल्याला बाळकृष्णांचे दागिने जर आपल्याकडे असतील तर ते सुद्धा आपल्याला घालायचे आहेत. मुकुट असेल तर तो सुद्धा घालायचा आहे. म्हणजे बाळकृष्णांची मूर्ती जी आहे तर ती सुद्धा आपल्याला सजवायची आहे. आणि जर आपल्याला बाळकृष्णांसोबत विवाह करायचा नसेल तर आपण या पूजेमध्ये शालिग्राम जे आहेत तर ते सुद्धा ठेवू शकतो. जेव्हा आपण तुळशीचे लग्न लावणार आहोत तर त्या अगोदर आपल्याला तुळशीच्या पानांना आणि बाळकृष्णांना हळद लावायची आहे. ओली हळद जी आहे तर ती आपल्याला लावायची आहे. हळदीमध्ये पाणी मिक्स करून ही हळद लावायची आहे. यानंतर नैवेद्य म्हणून खडी साखर किंवा फळे किंवा आपण मिठाई जी आहे तर ती ठेवू शकतो. यानंतर एक आंतरपाट म्हणजे आपल्याला एक कापड घ्यायचं आहे, त्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि तुळशी माता व श्रीकृष्णांच्या मूर्तीच्या मधोमध आपल्याला हा आंतरपाट धरायचा आहे. यानंतर आपल्याला मंगलाष्टक म्हणून लग्न लावायचं आहे आणि तुळस व कृष्णांवरती आपल्याला अक्षता टाकायच्या आहेत. लग्न लागल्यानंतर आपण फटाके वाजवू शकतो आणि यानंतर तुळशी मातेला सौभाग्यवान अर्पण करायचं आहे. जोडवी, मंगळसूत्र हे आपल्याला तुळशीला घालायचं आहे. त्याचप्रमाणे तुळशीची ओटीसुद्धा आपल्याला भरायची आहे. ज्याप्रमाणे आपण कोणत्याही सवाष्ण स्त्रीची किंवा देवीची ओटी भरतो तशी ओटी आपण तुळशी मातेची सुद्धा भरायची आहे. निरंजनाने तुळस आणि कृष्णाला ओवाळायचं आहे. त्यानंतर गणपती आणि तुळशीची आरती सुद्धा आपल्याला म्हणायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला साध्या आणि सोप्या पद्धतीने तुळशी विवाह जो आहे तर तो करायचा आहे. तुळशी विवाहासाठी आपण नवीन तुळस सुद्धा आणू शकतो किंवा आपल्या घरी जी तुळस आहे तर तिचाच विवाह आपण करू शकतो. जर आपण नवीन तुळस आणली तर विवाह झाल्यानंतर ही तुळस आपल्याला दान करायची आहे.
त्याचप्रमाणे विवाहासाठी आपण राम तुळस वापरू शकतो किंवा कृष्ण तुळस वापरली तरीसुद्धा चालते. तर अशा प्रकारे आपण तुळशी विवाह जो आहे तर तो करायचा आहे. आणि या दिवशी ओम तुलस्या नमः तर हा मंत्रसुद्धा आपल्याला म्हणायचा आहे. या दिवशी तुळशीचे लग्न आपण जर केले तर आपल्याला लक्ष्मी मातेचे म्हणजेच तुळशी मातेचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. तसेच भगवान विष्णूसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतात. ज्यांना मुलगी नाही तर अशा व्यक्तींनी अवश्य तुळशीचे लग्न लावावे, यामुळे कन्यादानाचे फळ प्राप्त होत असते. या दिवशी तुळशी विवाहानंतर मंदिरामध्ये किंवा ब्राह्मणाला दान स्वरूपामध्ये आपल्याला दक्षिणा द्यायची आहे. तसेच तुळशीच्या झाडाखाली आपल्याला एक तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. तसेच तुळशी विवाह आपण जेव्हा करतो त्यावेळेला आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता येत असते आणि आपल्या जीवनातील संकटे, दुःखे जी आहेत तर ती नष्ट होत असतात. या दिवशी तुळशी मातेला दूध आणि हळद आपल्याला अर्पण करायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जर आर्थिक समस्या असतील तर त्या नष्ट होत असतात. परंतु या दिवशी काही चुका मात्र अजिबात करू नयेत. या दिवशी तुळशीची पाने तोडू नयेत, यामुळे श्रीहरी विष्णू क्रोधित होतात. त्यामुळे जी काही आपल्याला तुळशीची पाने लागणार आहेत तर ती अगोदरच तोडून ठेवायची आहेत, कारण दहा दिवस तुळशीची पाने ही शिळी होत नाहीत. तसेच तुळशी विवाहाच्या दिवशी घरामध्ये मांसाहार वर्ज्य करायचा आहे. घरामध्ये ज्या आपण भाज्या बनवतो यामध्ये कांदा लसणाचा वापर करू नये. या दिवशी कोणालाही अपशब्द बोलू नये, कोणाचाही अपमान करू नये. तसेच तुळशीचे रोप उपटू नये, फांद्या तोडू नये, तुळशीचा अपमान करू नये. तुळशी मातेला सर्व शृंगाराचे साहित्य अवश्य अर्पण करायचं आहे. तसेच आपल्याला या दिवशी तांदूळ जो आहे तर तो खायचा नाही, म्हणजे तांदळाचा भात असेल किंवा तांदळाचे इतर पदार्थ असतील तर ते खायचे नाहीत. घरामध्ये कलह, वादविवाद, भांडण, तंटा तर या गोष्टीसुद्धा करायच्या नाहीत.